मार्केटमध्ये ट्रेंड जो चालू आहे सध्या कफ्तानमध्येच आहे. डिजिटल प्रिंटवरती तुम्ही वेअरिंग लुक पाहू शकता. व्हाईट धाग्याचं काम यावरती राहणार आहे मित्रांनो आणि प्लस सिक्वेन्सचं सुद्धा ही काम तुम्ही पाहू शकता. किती छान प्रकारचा याचा जो लुक आहे ना तो किती सुंदर कोटसेट टाईपमध्ये दिसतोय. फ्रंट अँड बॅक साईड सुद्धा ही स्लीव्हजला तुम्हाला डिझाईन सुद्धा पाहायला भेटते. पूर्ण थ्रेडवर्कचं काम. स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर आपल्याकडे फाय नाईन्टी नाईन रुपीज पासून स्टार्टिंग होऊन जाते. ईदसाठी कलेक्शन घ्यायचंय आणि थोडं सिम्पल सोबरमध्ये हेवीमध्ये सुद्धा ही कलेक्शन तुम्हाला सेल आउट करायचं असेल ना तर या टाईपचं कलेक्शन तुम्ही आरामात सेल करू शकतात. मिनिमम पंधरा ते दोन हजार रुपये मार्जिन ठेवून तुम्ही सुद्धा ही आरामात सेल आउट करू शकतात मित्रांनो. प्रिंट तुम्ही पाहू शकता, पूर्ण डिजिटल प्रिंट वरती तुम्हाला हा आर्टिकल पाहायला भेटतोय. एकदम स्मूथ फॅब्रिक आहे मित्रांनो, म्हणजे की असं काहीच नाही की यात तुम्हाला गरमी लागेल किंवा काही, काहीच नाहीये. बॉटम सुद्धा ही तुम्ही पाहू शकता, पूर्ण प्युअर कॉटन फॅब्रिक वरती तुम्हाला बॉटम भेटतोय. सिम्पल सोबर मध्ये आहे सिल्क फॅब्रिक वरती आणि वरच्या साईडला तुम्ही नेक वरती डिझाईन पाहू शकता. पूर्ण व्हाईट कलरच्या थ्रेड सोबत गोल्डन जरीमध्ये डिझाईन वरती काम केलेलं आहे. स्लीव्हला सुद्धा ही पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारे वर्क इथे पाहायला भेटतंय. जिमीचू फॅब्रिक मध्ये सुद्धा ओरिजिनल मिरर वर्क वरती आणि प्लस थ्रेड वर्क वरती कशा प्रकारे काम केलेलं आहे. फॅब्रिक एकदम सुंदर आहे, फिनिशिंग वाईज प्रोडक्ट तुम्हाला दिले जातात मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी काहीतरी खास व्हरायटी घेऊन आलेले आहे. जर तुम्हाला पण जर ईदमध्ये जर चांगलं कलेक्शन सोबत तुम्हाला पण चांगला मुनाफा जर पाहिजे असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ एंडपर्यंत बघणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, कारण की आजच्या या व्हिडिओमध्ये जी व्हरायटी राहणार आहे ना पूर्ण वेगळी व्हरायटी राहणार आहे आणि त्याचसोबतच तुम्हाला आज जो लुक दिसतोय अशाच प्रकारची काहीतरी व्हरायटी राहणार आहे. कारण की मार्केटमध्ये ट्रेंड जो चालू आहे सध्या कफ्तानमध्येच आहे. डिजिटल प्रिंटवरती तुम्ही वेअरिंग लुक पाहू शकतात आणि जे यामध्ये जे कलर्स ऑप्शन आहेत किंवा डिझाईन्स आहेत ते सुद्धा मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. पहिला जो आपला सॅम्पल राहणार आहे, तुम्ही पहिला सॅम्पल इथे पाहू शकतात की पूर्ण कशा प्रकारचा व्हाईट धाग्याचं काम यावरती राहणार आहे मित्रांनो आणि प्लस सिक्वेन्सचं सुद्धा ही काम तुम्ही पाहू शकतात. किती छान प्रकारचा याचा जो लुक आहे ना तो किती सुंदर कोटसेट टाईपमध्ये दिसतोय. फ्रंट अँड बॅक साईड सुद्धा ही स्लीव्हजला तुम्हाला डिझाईन सुद्धा पाहायला भेटते. पूर्ण थ्रेडवर्कचं काम आहे इथे पाहू शकता तुम्ही बारकाईने कशा प्रकारे पूर्ण थ्रेडवर्कचं काम केलेलं आहे. कॉलरलाही सुद्धा तुम्हाला वर्क इथे भेटून जाणार आहे मित्रांनो. हे जे कलेक्शन आहे तुम्हाला फक्त होलसेल रेटमध्ये भेटणार आहे आणि स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर आपल्याकडे फाय नाईन्टी नाईन रुपीज पासून स्टार्टिंग होऊन जाते. आणि अजून एक व्हरायटी आहे कुर्ता टाईपमध्ये आहे. याची जी पॅन्ट आहे तुम्ही पाहू शकता धोती टाईपमध्ये तुम्हाला ही पॅन्ट भेटते. त्याचसोबतच यामध्ये पूर्ण पेपर मिरर वर्क सोबतच ओरिजिनल मिरर वर्कचं सुद्धा काम केलेलं आहे. व्ही शेपमध्ये राहणार आहे नेकची डिझाईन विथ दुपट्टे सोबत थ्री पीस. ईद साठी कलेक्शन घ्यायचंय आणि थोडं सिम्पल सोबरमध्ये हेवीमध्ये सुद्धा ही कलेक्शन तुम्हाला सेल आउट करायचं असेल ना तर या टाईपचं कलेक्शन तुम्ही आरामात सेल करू शकतात. मिनिमम पंधरा ते दोन हजार रुपये मार्जिन ठेवून तुम्ही सुद्धा ही आरामात सेल आउट करू शकतात मित्रांनो, कारण की मार्केटमध्ये अशा प्रोडक्टची खूप जास्त डिमांड आहे. नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता सिम्पल सोबरमध्ये. दामनमध्ये जर गोष्ट करू तर कट साईडमध्ये तुम्हाला ही इथे बॉर्डर भेटते.
त्याचसोबतच एकदम सिम्पल राऊंड नेकमध्ये तुम्हाला एकदम पाहू शकता तुम्ही कसं पॅचवर्क वरती काम केलेलं आहे. गोल्डन जरीचं काम तुम्हाला इथे पाहायला भेटतंय. हे जे वर्क आहे मित्रांनो, यामध्ये दुपट्ट्याची जर गोष्ट करू तर दुपट्टा तुम्हाला ऑर्गेन्झामध्ये भेटतोय. कट साइड बॉर्डर वरती तुम्हाला दुपट्टा इथे पाहायला भेटून जाणार आहे. जर तुम्हाला कोणताही प्रोडक्ट आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही दिलेल्या नंबरवरती सुद्धाही शेअर करू शकता. आता राहिली गोष्ट की आपल्याकडे कितीपर्यंत ऑर्डर प्लेस होतो, तर पंधरा ते वीस हजार रुपयाचा सुद्धाही ऑर्डर प्लेस केला जातो मित्रांनो. जर तुम्ही नवीन शॉप तुमचं आहे किंवा ऑलरेडी तुमचा सेटअप आहे किंवा तुम्हाला नवीन स्टार्ट करायचं आहे, काय स्टार्ट करावा, कसं स्टार्ट करावा, काहीच समजत नाहीये, त्याची सुद्धा इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. किंवा आमचा जो स्क्रीनवरती नंबर आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सर्व काही डिटेल्स तुम्हाला तिथे प्रोव्हाइड केले जाणार आहे. आमची ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह टीम तुमच्यासाठीच बसलेली आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. गायडन्स तुम्हाला पूर्ण प्रकारे भेटून जाणार आहे. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धाही सांगितलं, आपल्याकडे फ्रँचायझी सुद्धा स्टार्ट आहे. जर तुम्हाला पण तुमच्या गावामध्ये दुसरा अजित झोन स्टार्ट करायचं असेल ना, तर तुम्ही आत्ताच कॉन्टॅक्ट करू शकता आणि स्क्रीनवरती नंबर आहे, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. तर नेक्स्ट आर्टिकलची जर मी गोष्ट करू ना, तर आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता, काहीतरी सिल्क बेसिसवरती आर्टिकल राहणार आहे आणि प्रिंट तुम्ही पाहू शकता, पूर्ण डिजिटल प्रिंटवरती तुम्हाला हा आर्टिकल पाहायला भेटतोय. एकदम स्मूथ फॅब्रिक आहे मित्रांनो, म्हणजे की असं काहीच नाही की यात तुम्हाला गरमी लागेल किंवा काही, काहीच नाहीये. बॉटम सुद्धाही तुम्ही पाहू शकता, पूर्ण प्युअर कॉटन फॅब्रिकवरती तुम्हाला बॉटम भेटतोय विथ अस्तर सोबत मित्रांनो. तुम्ही अस्तरही पाहू शकता, यामध्ये तुम्हाला कॉटनचं तुम्हाला अस्तर पाहायला भेटतंय इंटरलॉक सोबत. फिनिशिंग वाईज प्रोडक्ट तुम्हाला दिले जाणार आहे. तुम्ही पाहू शकता दुपट्टा सुद्धाही तुम्हाला फोर साइड बॉर्डरवरती तुम-, तुम्हाला दुपट्टा भेटतोय. जर तुम्हाला कोणताही प्रोडक्ट आवडत असेल ना, त्याचा स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा, तिथून तुम्हाला प्राइजेस, पीसेस किती आहे, साइजेस काय आहे, सगळी काही डिटेल तुम्हाला दिली जाणार आहे. नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता, सिम्पल सोबरमध्ये आहे, सिल्क फॅब्रिकवरती आणि वरच्या साईडला तुम्ही नेकवरती डिझाईन पाहू शकता, पूर्ण व्हाईट कलरच्या थ्रेड सोबत गोल्डन जरीमध्ये डिझाईन वरती काम केलेलं आहे. स्लीव्हला सुद्धाही पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारे वर्क इथे पाहायला भेटतंय. हे जे म्हणजे सिम्पल सोबरमध्ये चमक धमक तर मार्केटमध्ये सगळ्या ठिकाणी भेटते, पण तुम्हाला पण जर तुमच्या शॉपमध्ये काहीतरी वेगळं सेल आउट करायचं असेल किंवा तुमच्या शॉपमध्ये तुम्हाला जर जास्त कस्टमर पाहिजे असेल ना, तर सगळे काही तुम्ही अशा प्रकारचे कलेक्शन जे आहेत ना तुम्ही सेल आउट करू शकता. जसं की हे रेडीमेड काउंटर आहे, यामध्ये तुम्हाला सिम्पल सोबर पासनं, जसं की मी तुम्हाला सांगितलं फाय नाईन्टी नाईन रुपीज पासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे. फाय नाईन्टी नाईन रुपीज पासनं तर आपल्याकडे पूर्ण हेवी टू हेवी कलेक्शन सुद्धाही तुम्हाला दिले जातात. जसं की काही आर्टिकलची जर मी गोष्ट करू, जिमीचू फॅब्रिकमध्ये तुम्ही इथे पाहू शकतात की जिमीचू फॅब्रिकमध्ये सुद्धा ओरिजिनल मिरर वर्कवरती आणि प्लस थ्रेड वर्कवरती कशा प्रकारे काम केलेलं आहे. फॅब्रिक एकदम सुंदर आहे, फिनिशिंग वाईज प्रोडक्ट तुम्हाला दिले जातात मित्रांनो, अजित झोनमध्ये प्रोव्हाइड केले जातात. अशाच प्रकारे तुम्ही पण तुमचं सिलेक्शन करू शकतात आणि घरी बसल्या बसल्या हे सर्व काही प्रोडक्ट तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकता. ते कसं, तर आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी अवेलेबल आहे. जर तुम्ही सुरतमध्ये व्हिजिट करताय तर एकदा नक्की अजित झोनमध्ये व्हिजिट द्या. इथे आल्यानंतर आपल्याला समजते कपडा क्वालिटी काय आहे, काय प्रोडक्ट आपल्याकडे भेटतात, किती रुपीजपासून आहे. म्हणजे की एकदा समोर आलं, सम फेस टू फेस आपण जे प्रोडक्ट समजतो किंवा जे आपल्याला समजवतात ना, ते आपल्याला चांगल्या प्रकारे समजत असतं.
कॉलिंगवरती, व्हिडिओ कॉलवरती जर तुम्हाला समजत असेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. पिक अँड ड्रॉपची सुद्धा सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो, त्याचा फायदा उचला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता तेही मला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आता आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.